Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अवर्षण प्रवण भागातील सिंचनासाठी जायकवाडी धरणातील आरक्षित पाणी सर्वेक्षणाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते संपन्न झाले. अंबड तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून पाण्याचा प्रश्न फारच चर्चेत आलाय. मात्र आमदार नारायण कुचे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून अवर्षण प्रवण भागातील सिंचनासाठी जायकवाडी धरणातील आरक्षित पाणी सर्वेक्षणाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन केले आणि पहिल्या टप्प्यातील सर्वेक्षणास जामखेड येथून सुरुवात करण्यात आली आहे. आमदार नारायण कुचे यांनी अधिवेशनात मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतरही पाठपुरावा करून सर्वेक्षणास मंजुरी देखील मिळवून दिली. तसेच या सर्वेक्षणास प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. यावेळी दीपक ठाकूर, अवधूत खडके, केदार कुलकर्णी, जितेंद्र पालकर, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, प्रदीप पवार, राहुल डोंगरे, कार्यकारी अभियंता रोहित देशमुख, उप अभियंता विजय ढाकणे, प्रकाश फुलवणकर, अभय शेळके, कनिष्ठ अभियंता समीर माजेकर, किशोर पडवळ, लक्ष्मी दभुरकर, स्नेहल थोरात, विठ्ठल सिंग राणा, रमेश शहाणे, सुरेश गुडे, सौरभ कुलकर्णी, गंगाधर वराडे, संदीप खरात, फेरोज शेख, धर्मराज बाबर, पांडुरंग शिंदे, संजय जाधव, साईनाथ उकारडे, श्रीराम नागरे, पंजाब सोळुंखे, भगवान भोजने, संजय राठोड, धनंजय चावरे, श्रीमंत खरात, नसीर बागवान, राहुल शहाणे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक खरात, NTV news Marathi, Ambad, Jalna.